आरोप प्रत्यारोप खूप केले गेले आणि ज्या पद्धतीनं शिंदे साहेबांच्या मागे आमदार उभे राहिले, लोकप्रतिनिधी उभे राहिले, मोठ्या प्रमाणावर पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते होते, तशाच पद्धतीनं मोठ्या संख्येनं आमदार, खासदार, पक्षाचे पदाधिकारी यांचं समर्थन अजितदादांना होतं आणि म्हणून स्वाभाविकपणे कायद्याच्या सगळ्या प्रक्रिया पार करत सगळे पुरावे तपासून आयोगाचं असं निवडणुकीचं मत झालं असणार आणि त्या आधारे जो निकाल मिळाला आहे त्यामुळं निश्चित आमच्या महायुतीत आम्हाला आनंदच होईल. कारण शिंदे साहेबांची शिवसेना, त्यांना धनुष्यबाण मिळालं, बाळासाहेबांचा हिंदुत्वाचा वारसा त्यांच्याकडे आला. त्याच पद्धतीनं आज राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजितदादा पवार यांना राष्ट्रवादीचं घड्याळ त्या ठिकाणी मिळाल्यामुळे आमच्या महायुतीमध्ये आणखी त्या ठिकाणी घट्टपणा किंवा एक वेगळ्या प्रकारचं आनंदाचं निश्चितच वातावरण आहे.
तर त्यांच्या सेलिब्रेशन मध्ये तुम्ही सहभागी होणार का?
सर, सेम सेम हिंदी में बोलिए ना सर, हिंदी में सेम यही चीजें हिंदी में बताइए ना प्लीज.
त्यांच्या राष्ट्रवादीच्या सेलिब्रेशन मध्ये तुम्ही सहभागी होणार का? अजितदादांना तुम्ही शुभेच्छा दिल्या का?
नाही, शंभर टक्के अजितदादांना आमच्या शुभेच्छाच मनापासून राहतील. कारण शेवटी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जेव्हा आमच्या सोबत आहे बोलतो त्यावेळेला महाराष्ट्रातील जनतेच्या मनातही संभ्रम होता की राष्ट्रवादी म्हणजे नेमका कोण, शरद पवार साहेबांचा की अजित पवारांचा. तर आता राष्ट्रवादी बोलल्यावर तो प्रश्न निकाली निघतोय. जसा शिवसेनेच्या बाबतीत कसं होतं त्याच पद्धतीनं धनुष्यबाण आणि शिवसेना प्रश्न निकाली निघाला. त्याच्यामुळे लोकांच्या मनामध्ये जी संदिग्धता होती ती यामुळे निघून गेली.
पण जितेंद्र आव्हाडांची टीका केली आहे की दोन हजार एकोणीस
हिंदी में बता दीजिए सर, हिंदी में बता
एकोणीस पासून हे
पासून हे सगळं सुरू होतं.
दीजिए, आज अजीत पवार
षडयंत्र होतं आणि अदृश्य शक्ती होती सर.
अदृश्य शक्ती आहे यांच्या सगळ्यांच्या पाठी असं म्हटलं जातंय.
अदृश्य शक्ती कोण आहे असं वाटतं तुम्हाला?
जितेंद्र आव्हाडाकडून दुसरी अपेक्षा काय करणार? जितेंद्र आव्हाड, संजय राऊत हे सकाळी उठल्यावर टीका करण्याशिवाय चार चांगल्या विकासाच्या गोष्टी, समाजाच्या हिताच्या चार गोष्टी बोलल्या तसं कधीच आढळलं नाही. मत्सरानं टीका टिप्पणी टोकाच्या त्या ठिकाणी करायच्यात आणि त्याच्यामुळं आता चिन्ह गेल्यावर आपण आव्हाडांकडून अपेक्षा कशी करता की त्यांनी चांगलं बोलावं? आता त्यांना एवढा पोटशूळ झाला असेल ती मळमळ त्यांना बाहेर काढावीच लागणार ना.
सर,
सर,
महायुतीवर काय परिणाम
हिंदी में
अदृश्य शक्ती
होईल?
हिंदी में सेम ही चीज
महायुतीवर
आ, एक एक
बताइए ना
काय परिणाम होईल आजच्या
एक
कि कैसे है.
अदृश्य शक्ती काम
निकालाचा?
सर, हिंदी में बता दीजिए किस तरह से
करते सर, अदृश्य शक्तीचा.
महायुतीवर याचा चांगलाच परिणाम त्या ठिकाणी होणार, कारण महायुती आणखी भक्कम होणार. कारण काही लोक चिन्हांमुळे त्या ठिकाणी त्यांच्या मनामध्ये थोडंसं किंतु परंतु असतं. शिंदे साहेबांचा चिन्हाचा विषय क्लिअर झाला, आता अजितदादांचा घड्याळाच्या चिन्हाचा विषय क्लिअर झाल्यावर स्वाभाविकपणे त्या ठिकाणी त्यांना चांगल्या प्रकारचा आत्मविश्वास वाढेल आणि महायुतीच्या सुद्धा एक वाक्यतेला त्या ठिकाणी ताकद निश्चितपणे मिळेल.
भाऊ,
अ, शरद पवार शरद पवार पक्षाच्या
हिंदी में हिंदी में खड़ी
अजित पवार गट आता मोठा अजितदादा
शरद पवार गटाकडनं असं म्हटलंय की हा निर्णय
आया है.
राष्ट्रवादी आता
दुर्दैवी आहे,
सर सर हिंदी में
लोकसभा विधानसभा
हा निर्णय दुर्दैवी आहे असं म्हटलंय.
बड़ा फैसला आया है अजीत पवार के फेवर में कैसे
टीका केली जाते.
त्यांची दृष्टी त्या ठिकाणी जरा नाजूक झालेली आहे, त्याच्यामुळे त्यांना अदृश्य गोष्टी त्या ठिकाणी कशा दिसतात हा खरा प्रश्न आहे.
देखते हैं इस चीज को?
आता टीका टिप्पण्या करणं आणि अशा प्रकारच्या कोट्या करणं, कुठल्या तरी नेत्याला समोर धरून त्या ठिकाणी या अदृश्य शक्ती काम करतायत अशा प्रकारचं परसेप्शन क्रिएट करण्याचा केविलवाणा प्रयत्न त्यांचा आहे. परंतु मला वाटतं बूंद से गई वो हौद से नहीं आती. दोन्ही पक्ष दोन्ही नेत्यांकडे आलेत, चिन्हही आलंय, त्यामुळे उरलं सुरलं त्यांचं काय अस्तित्व आहे ते सुद्धा आता चिन्हाबरोबर येईल असं वाटतं.
ए- एकच एकच शेवट. सर, अजित अजित पवार गट आता जास्त लोकसभा विधानसभेसाठी जास्त जागा मागेल आणि राज्यसभेसाठी आता त्यांना फायदा होईल, तुम्हाला होईल.
नाही, असं काय चिन्ह मिळण्यावर जागा नाहीत.
हा.
तिन्ही नेते एकवाक्यतेनं त्या ठिकाणी जागा वाटपाचा निर्णय घेतील. या निर्णयाचा आणि जागा वाटपांच्या संख्येचा काहीच विषय अर्थ
बर, पण समीर समीर
सर, हिंदी में
ते असायचं कारण
भुजबळ काय म्हणाले? मुंबईची एक लोकसभेची जागा मागतायत समीर भुजबळ तुमच्याकडे.
नाही. मागायला प्रत्येक पक्षाला जागा मागण्याचा अधिकार आहे. जास्तीत जास्त आपल्या पक्षाच्या जागा याव्यात यासाठी त्यांचा आग्रह असणं मिळणं स्वाभाविक आहे. परंतु शेवटी तिन्ही पक्षाच्या नेत्यांमध्ये एकवाक्यता होऊन पक्षाचा असणारं बलाबल, लोकमान्यता या सगळ्या गोष्टीचा आधार घेऊन आमचे वरिष्ठ नेते या संदर्भात निर्णय करत असतात.
बड़ा फैसला आया है सर, अजीत पवार को सुप्रीम.